अन्न व औषध प्रशासनाची सिन्नर MIDC धाड, भेसळयुक्त संशयित पनीरचा साठा नष्ट. अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालय हे जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने भेसळखोरांवर नजर ठेवून भेसळ बहादरांवर कारवाई करीत असते. त्याचाच भाग म्हणून या कार्यालयास मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नाशिक कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दिनांक 11/7/2024 रोजी सापळा रचून सिन्नर MIDC येथे एका दूध व दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या मे यप्तपी Milk and Milk Products, plot number C82, स्टाईस मुसळगाव MIDC, Sinnar, Nashik या ठिकाणी सायंकाळी धाड टाकली असता त्या ठिकाणी पनीरचे उत्पादन विक्रीसाठी सुरू असल्याचं आढळलं. त्या अनुषंगाने अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन यांनी सदर कारखान्याची अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत सखोल तपासणी केली असता त्या ठिकाणी पनीर बनविताना रिफाईंड पामोलिन तेल, के परमिट पावडर, ग्लिसरॉल मोनोस्टेअरेट या भेसळकारी पदार्थांचा वापर करताना आढळल्याने श्रीमती महाजन यांनी घटनास्थळी उत्पादित पनीरचा एकूण साठा 314 किलो, किंमत रुपये 53,380 इतका नमुना घेऊन जप्त केला. तसेच पनीर बनवण्यासाठी घटनास्थळी असलेल्या रिफाईंड पामोलिन तेल, व्हे परमिट पावडर, ग्लिसरॉल मोनोस्टेअरेट या भेसळकारी पदार्थांचा साठा नमुने घेऊन जप्त केला. सदरचे संशयित भेसळयुक्त पनीर हे नाशवंत असल्याने ते घटनास्थळीच मानवी सेवनास जाऊ नये याकरिता नष्ट केले. सदरची कारवाई ही सह आयुक्त नाशिक विभाग श्री शैलेश आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अन्न उदयदत्त लोहकरे, अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता अविनाश दाभाडे व अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन, योगेश देशमुख, नमुना सहाय्यक विकास विसपुते, वाहन चालक साबळे या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. सदर प्रकरणी घेतलेले नमुने हे अन्न विश्लेषक अन्न चाचणी प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आले असून अहवाल अद्याप प्रलंबित असून अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर या कार्यालयामार्फत पुढील कारवाई घेण्यात येईल. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.